नमस्कार, मराठी अस्मितामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आज आपण गप्पा मारायला बसलोय सगळ्यांशी.
मला वाटलं पहिल्यांदाच बसलोय असे आपण.
पहिल्यांदाच बसलोय. आणि कारण काय झालं, अरे लोक खूप कन्फ्यूज आहेत की नेमकं कोणाचं कोण कोण आहे. रोज वेगळी वेगळी लोक दिसत आहेत, मग हे काय प्रकार आहे, मग तुमचं चॅनल काय आहे, what your तर तुला तर माहिती आहे.
लोकांची शंका दूर करण्यासाठी आपण आज बसलोय बेसिकली.
बसलेलो आहे.
किंवा ठीक आहे, आपण ॲटलिस्ट थोडं बोलूया तर लोकांशी, आपण काय म्हणतात बघू, लोकही बघू काय म्हणतायत.
येस, त्याच्या आधी माहिती देऊया.
ओके.
तर आता काही नवे सबस्क्रायबर आले आहेत, काही फार वर्षांपासून जुने सबस्क्रायबर आहेत जे आपल्या बरोबर आहेत.
बरोबर.
या आपल्या चॅनलच्या प्रवासाची सुरुवात झाली टेम्पटेशन्स आणि ट्रॅव्हलर्स या नावाने.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर आपण हमसफर डायरीज असं त्याचं नाव केलं.
बरोबर, ते माहिती आहे मला.
हां, गेली अनेक वर्ष असे सबस्क्रायबर आहेत जे हमसफर डायरीज म्हणून आपल्याला फॉलो करत
बरोबर. इनफॅक्ट त्यातला मी एक आहे.
हो, करेक्ट. आणि आता काही असे नवीन सबस्क्रायबर आले जे मराठी अस्मिताला जॉईन झाले.
बरोबर.
तर सगळ्यांना हा प्रश्न पडला की हा काय प्रकार आहे की आधी असं नाव, मग ते हमसफर डायरीज, मग मराठी अस्मिता केलं, का बदलताय?
एवढी नावं का बदलताय?
तर बरोबर आहे आणि हे स्वाभाविक आहे. जुन्या सबस्क्रायबरना हे प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. नवीन आले त्यांच्यासाठी सगळंच नवीन आहे.
बरोबर.
पण त्यात सुद्धा नवीन जे सबस्क्रायबर आहेत ते आपले जुने व्हिडिओ जे बघतायत त्यांना असं वाटू शकतं की अरे इथे तर हमसफर डायरीज म्हणत होते, मग आता मराठी अस्मिता का करतात?
करेक्ट.
तर मंडळी, एक ब्रँड आपला हळूहळू तयार झाला जो आपण मराठी अस्मिता नावाने सुरू केला फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवर, जिथे आम्ही ॲक्च्युली कॉन्टेंट क्रिएशन करतो,
म्हणजे आपण ब्रँड क्रिएट करतोय राहतो.
ब्रँड क्रिएट करतो. आणि म्हणून आपण सगळे महाराष्ट्रीयन आहोत, आपण मराठी आहोत आणि आपल्याला त्याचा अभिमान आहे, ती अस्मिता आहे. आणि म्हणून चॅनलचं नाव मराठी अस्मिता असं ठेवलं, कारण आपण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो.
हो.
आपण कुठेही गेलो तरी मराठीच आहोत.
आणि याच्याबरोबरच तुझं नावही अस्मिता आहे, म्हणून मराठी, म्हणून मराठी अस्मिता असंही नाव घे असं
हो, तो कोइन्सिडन्स आहे ॲक्च्युली. हेही खूप जणांचं विचारून झालंय की तुझं नाव अस्मिता आहे म्हणून चॅनलचं नाव, तर तसं नाहीये, तसं साहजिक आहे, साहजिक आहे, पण तसं नाहीये.
करेक्ट. कोणालाही असं वाटणं स्वाभाविक आहे. बरोबर.
खरं तर याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्र आपण सगळ्यांना दाखवणार आहोत
म्हणून महाराष्ट्राची अस्मिता.
आणि आपण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करून इतर सगळ्या प्रांतांमध्ये जाणार आहोत. हा आमचा टार्गेट आहे, बरोबर?
बरोबर.
तर असा सगळा प्रवास सुरू झालाय. खूप जण या प्रवासात आपल्याला सोडून गेली, निघून गेली. खूप जण अजूनही आपल्या बरोबर आहेत. मराठी अस्मिता हे चॅनल आता 5 ते 6 जण मिळून चालवतात की जे प्रतिनिधित्व करतात प्रत्येक ब्लॉगचं, फूड ब्लॉगचं, है ना. आणि आम्ही छान छान फूड ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही काही माहिती दाखवू, कारण आता उन्हाळा आहे, दरवेळेस आपण फिरणं शक्य नाही, कुठे सारखं जाणं शक्य नाही.
बरोबर. म्हणजे इन अदर वर्ड्स आपण असं म्हणूयात की आम्ही फक्त फूड ब्लॉग्स पुरते मर्यादित नाही आहोत. ठीक आहे, मोठ्या प्रमाणावर फूड ब्लॉग्स आहेत आपले, पण अदर दॅन that आपण टुरिझम किंवा इतर आणखीन काही माहिती देतो, आवश्यक किंवा महत्त्वाची माहिती आपण तीही देतो.
आहे हो, माहिती देतोय,
त्यामुळे फूड ब्लॉग हे एक त्यातला मोठा पार्ट आहे आणि विथ that आपण बऱ्याचशा गोष्टी करतो.
करतोय. आणि शॉर्ट आवर्जून बघा असं मी सगळ्यांना सांगेन, कारण आता आम्ही नवीन नवीन माहिती आम्ही स्वतः शिकतोय, आम्ही ती आत्मसात करतोय, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय प्रयत्न करतो.
हो, आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय आपण इनफॅक्ट. बरोबर.
आणि खूप जण आपलं चॅनल बघतायत, व्ह्यूज आपल्याला छान छान आहेत, पण सबस्क्राईब अजून करत नाही.
की सगळ्यांना विनंती तीच आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे सगळं झालं आत्तापर्यंतचा प्रवास, पण इथून पुढेही आम्हाला बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत. खरं सांगायचं तर बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे असं आम्ही तुम्हाला डिस्क्राईब नाही करणार किंवा आम्ही स्वतःला असं कुठल्या पर्टिक्युलर विषयात बांधून घेतलं नाही. इनफॅक्ट आम्ही तुम्हालाही रिक्वेस्ट करतो की तुम्हाला जर काही अशा गोष्टी हव्या असतील किंवा तुम्हाला माहिती हवी असेल किंवा आणखी काही सजेशन्स असतील तर तुम्ही कॉमेंट करताना त्या कॉमेंट्समध्ये आम्हाला विषय, तुमच्या सजेशन्स द्या.
सुचवा.
आमच्यात काही बदल किंवा आमचं काही चुकलं असेल तर तेही सांगितलं तरी that is also welcome. Because काय आहे, आपल्याला आम्हीही शिकत शिकत घडतोय आणि तुमच्या सजेशन्समुळे आमच्यात बरेचसे चांगल्या गोष्टी बदलणार आहेत. त्यामुळे तुमचे सजेशन आर welcome. आणि तुमचे काही विषय असतील पर्टिक्युलर की जे आपल्या सगळ्यांना हवे किंवा आवडतील तेही नक्की आम्हाला सुचवा, असंही माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
मराठी अस्मितावर आपण काही पॉडकास्टसुद्धा अपलोड केले होते जे इनर व्हॉइस म्हणून, तर ते पॉडकास्टही आता काही मी जुने आमचे जे आहेत ते रिलोड करणार आहे.
केले होते. बरोबर
तर का असं सांगते की पुन्हा लोक कन्फ्यूज होतील की अरे हे काय आहे, तर तसं नव्हे. उद्या एखाद्या संस्थेबद्दल तुम्ही माहिती दिली की अरे यांचं घेण्यासारखं आहे, एखादं अनाथाश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, ह्याची जर माहिती, कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवले तर आपल्या मराठी अस्मिता या प्लॅटफॉर्मवर आपण त्या सगळ्या छान माणसांना भेट देऊ शकतो. तिथे जाऊन एक दिवस आपण त्यांच्याबरोबर घालवू शकतो.
बरोबर.
हा आनंद देणं आणि आनंद घेणं यासाठी आपलं चॅनल आहे की ज्याच्यात आपण म्हणतो की प्रेमाचा मार्ग पोटातनं आहे आणि म्हणून त्याची सुरुवात आम्ही खाद्य संस्कृतीने केलेली आहे की कुठेही गेलो तरी खाणं हे काही चुकत नाही माणसाला, तिथे आपण छान छान दाखवतो.
फूड ब्लॉग्स करेक्ट
जशी तयारी आमची होत जाईल तसं आपण डेस्टिनेशन सुद्धा पुढच्या वर्षीपासून मात्र पावसाळा झाला की आम्ही हळूहळू आता तीही तयारी करणार आहोत की हां
प्लॅन आहे आमचा तसा. त्यामुळे टेस्ट मी म्हणलं ना मगाशी की टुरिझम आणि फूड ब्लॉगिंग हे आमचं आहेच मेन टार्गेट. आणि
तर मी जसं म्हटलं की तुम्ही साथ द्या, आम्ही प्रतिसाद देऊ. आणि हो, आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे ना, लाईव्ह.
कोणती? हो, बरोबर आहे. आपण थोडक्यात हां, काही दिवसात किंवा नजीकच्या भविष्यकाळात आपण म्हणूयात, आम्ही आमचा लाईव्ह यायचा, चॅनलवर लाईव्ह यायचा प्रयत्न किंवा विचार आहे. आम्ही तुम्हाला ती वेळ किंवा दिवस नोटिफिकेशन देऊच, आम्ही तुम्हाला आधीच ॲडव्हान्समध्ये सांगू.
आधी सांगू. हां,
त्याप्रमाणे तुम्ही त्याला जॉईन व्हा. तुम्ही तुमच्या सूचना किंवा हां, आणि कोणाचे टुरिझममध्ये रिसॉर्ट्स किंवा असे काही बिझनेस असतील, व्यवसाय असतील, त्यांना काही मार्केटिंग करायचं आहे, नवीन ओपन झाला असेल किंवा कुठलाही व्यवसाय असेल, तुम्हाला त्यात ब्रँड असेल, तुम्हाला काही त्यात करायचं असेल तर आम्हाला तुम्ही ते सजेस्ट करू शकता किंवा कॉन्टॅक्ट नंबर द्या, आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू आणि पुढची कार्यवाही करू.
नवीन ओपन झालं असेल, ब्रँड असेल कुठलाही, आणि हे गप्पा मारल्याशिवाय होणार नाही म्हणून लाईव्ह येणं आवश्यक आहे.
करेक्ट. त्यामुळे आमची एवढीच इच्छा आहे की तुमची साथ आम्हाला हवी आहे. आपण सगळे मिळून पुढे जाऊयात.
येस.
तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या साथीने आम्ही पुढे जाणार आहोत. Thank you, thank you so much. असेच भेटत राहू.